बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे माजी मंत्री रामदास कदम यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना अर्वाच्य भाषेत दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं होतं. याच्या निषेधार्थ भाजप पक्षाच्या वतीनं कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं घोषणा देत माजी मंत्री रामदास कदम यांच्या पोस्टरला चपला मारत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी रवींद्र साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, गली गली में शोर है, रामदास कदम चोर है, या तोतयाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देण्यात आल्या. तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, संदीप मेस्त्री, सरपंच संतोष पुजारी, सचिन पारधिये, नामदेव चव्हाण, विजय चिंदरकर, विजय इंगळे, प्रदीप गावडे, सोनू सावंत, अण्णा कोदे असे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आणि ज्या भाषेत आमच्या पालकमंत्र्यांना पालकमंत्र्यांबद्दल वक्तव्य केली, तर मी रामदास कदमाला सांगेन की आपण आमदार होता, आपण मंत्री होता. आपण आमदार असताना, मंत्री असताना काय केलं? उगाच को- कोणावरही टीका टिप्पणी करायची आणि आपलं नाव करून घ्यायचं, अशा प्रकारचं या ठिकाणी चालणार नाही. आमचे पालकमंत्री पालकमंत्री तुम्ही जरी रामदास कदम या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावं आणि हा हायवे बघावा कशा प्रकारचा आहे तो. तुमचा हायवे का होत नाही, तुमचे ठेकेदार का पडतात, याचा शोध पहिला तुम्ही घ्या. तुम्ही लोकप्रतिनिधी तिकडचे आहात, ठेकेदारांना सतवताय, ठेकेदारांची पिळवणूक करताय, म्हणून तो हायवे एवढ्या वर्ष थांबलाय. हायवे पाच वर्षातला नाही, हायवे पंधरा वीस वर्ष झाले आहेत. वीस वर्ष सत्ता कोणाची होती? वीस वर्षात लोकप्रतिनिधी तिकडचा कोण होता? तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात, काही केलं नाहीये. काही न केलेलं खापर दुसऱ्याच्या अंगी फोडायचं, अशा प्रकारे तुमचे वक्तव्य आहे. आणि तुम्ही मोठे मोठी वार्त्या काढताय, चांगले चांगले बोलताय, आम्हाला पण बोलता येतं, अशा प्रकारचं बोलू नका. जे आहे तेच बोला आणि ते आपले झाकून ठेवून आपलं खोया. आम्ही इकडे बस गप्प बसणार नाही. यापुढे जर आमच्या पालकमंत्र्यांनी कुठल्याही नेत्याला तुम्ही उद्देशून बोलाल, अशी वक्तव्य कराल, तर जशात तसं उत्तर दिलं जाईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.